नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे, कारण आपण चर्चा करणार आहोत जगातील सर्वात 5 महागडी नाणी, ज्यांच्यात इतिहास, कला आणि रहस्य यांचा अद्भुत संगम आहे. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, double eagle. आपलं पहिलं नाणं आहे 1933चं डबल ईगल. हा अमेरिकेचा सोन्याचा नाणं आहे, ज्याची छपाई 1933मध्ये करण्यात आली होती. परंतु काही कारणांमुळे तो अधिकृतपणे बाजारात आणला गेला नाही आणि बऱ्याच नाण्यांना वितळवण्यात आले. केवळ काही अपवाद आज अस्तित्वात आहेत. या दुर्मिळतेमुळे हे नाणे कोट्यवधी डॉलरच्या किमतीत निलाम झालं आहे. Number 2, flowing hair dollar. दुसरं नाणं आहे 1794 मधील फ्लोईंग हेअर डॉलर. हे अमेरिकेतील पहिलं डॉलर मानलं जातं. याची छपाई खूपच कमी प्रमाणात झाली होती आणि याच्या सुंदर डिझाईनमुळे तसेच इतिहासामुळे तो आज एक अनमोल कलाकृती बनला आहे. संग्राहकांमध्ये याची मागणी अत्यंत जास्त आहे. नंबर 3, ब्रशर डबलून. तिसरं नाणं म्हणजे 1787चे ब्रशर डबलून. हे नाणे अमेरिकन उद्योजक इफ्राईम ब्राशर यांनी स्वतः तयार केलेले आहे. तो केवळ एक चलन नव्हता, तर एक कलाकृती देखील होता. या नाण्याची निर्मिती फारच मर्यादित प्रमाणात झाली होती. त्याच्या अनोख्या डिझाईनमुळे तो इतिहासाच्या पानांमध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला आहे. Number 4, silver dollar. चौथं नाणं आहे 1804 मधील सिल्वर डॉलर. या नाण्याची छपाई खूपच कमी प्रमाणात करण्यात आली होती, त्यामुळे तो संग्राहकांसाठी एक अनमोल वस्तू ठरला आहे. याच्या डिझाईन, इतिहास आणि त्यामागील कथा आजही आपल्या मनात घर करून गेल्या आहेत. Number 5, Liberty head nickel. पाचवं आणि शेवटचं नाणं आहे 1913चे लिबर्टी हेड निकेल. 1913मध्ये याची छपाई अगदीच मर्यादित प्रमाणात झाली होती आणि आज हे नाणे अत्यंत दुर्मिळ मानले जाते. त्याचं विशिष्ट डिझाईनमुळे आणि इतिहासामुळे हे नाणे अनेक संग्राहकांच्या मनात खास स्थान राखते. तर या 5 नाण्यांमध्ये इतिहास, कला आणि गूढतेचा अनोखा संगम आहे. प्रत्येक नाण्याची स्वतःची एक वेगळी कथा आहे, जी आपल्याला त्या काळात घेऊन जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सर्व प्रश्न आणि सूचना खालील कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढील व्हिडिओपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.